नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सोलापूर जिल्ह्यात महापुरामुळे 867 कोटी रुपयांच्या नुकसानीचा अहवाल शासनाकडे पाठवला. येत्या 1 ते 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास होणार सुरुवात, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. नुकत्याच आलेल्या महापुराचा सर्वात मोठा फटका सोलापूर जिल्ह्याला बसला असून जिल्ह्यातील एकूण नुकसान 867 कोटी रुपयांचे झाले आहे. याचा अहवाल शासनाला पाठवण्यात आला असून त्यानुसार येत्या 1 ते 2 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शासनाकडून पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, अशी माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. या महापुरात जवळपास 6,04,000 हेक्टर शेतीवरील पिकांना महापुराचा फटका बसला असून तब्बल 7,60,000 शेतकरी या महापुरामुळे बाधित झाल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांनी केलेल्या पंचनाम्याचे अहवाल शासनाकडे अपलोड करणे सुरू असून हे काम संपताच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, असा विश्वास आशीर्वाद यांनी व्यक्त केला. सोलापूर जिल्ह्यातील 115 गावांना महापुराचा फटका बसला होता आणि जवळपास 15,000 नागरिकांच्या घरात महापुराचे पाणी शिरले होते. यासाठी आता जिल्हा नियोजन समितीच्या खर्चातून या 15,000 बाधित पूरग्रस्तांना दिवाळीसाठी रेशन किट देण्यात उद्यापासून सुरुवात होणार आहे. यासाठी मोठे ट्रक आणि लहान टेम्पोची व्यवस्था करण्यात आली असून हे 18 प्रकारचे जीवनावश्यक साहित्य असलेले किट पूरग्रस्तांच्या घरी दिवाळीपूर्वी पोच होईल, याची खबरदारी घेतली जात असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः या 15,000 पूरग्रस्तांना दिवाळीसाठी शर्ट, पॅन्ट, साडी अशी भेट बनवली असून तीही शासनाच्या किट सोबत पूरग्रस्तांना दिली जाणार असल्याचे आशीर्वाद यांनी सांगितले. महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यात बसला असून शासन आणि प्रशासन शेतकऱ्यांसाठी सर्व प्रकारची मदत देत आहे.
सर, दिवाळी येते, पुराने बऱ्याच लोकांचे नुकसान झालेले आहे.
जिल्ह्यातील सर्व पूरग्रस्त नागरिकांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी
काय नेमक्या शुभेच्छा तुम्ही देताय?
मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
मला माहीत आहे की खूप मोठा संकट आला होता, मोठा पूर आला होता जिल्ह्यामध्ये. जवळपास 115 गाव अफेक्टेड झालेले होते. जसं मी सांगितलं, 7-7.5 लक्ष शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 15,000 घरात पाणी शिरलं होतं. तर खूप मोठा पूर आला होता. सर्व प्रकारचे प्रयत्न करून मला वाटतं की एक जेवढे मदत आम्हाला द्यायची होता ते आम्ही दिलं आहे. आता जिल्हा नियोजन समितीमधून माननीय पालकमंत्री साहेबांच्या संकल्पनेतून राशन किट पण दिवाळीच्या आधीच पोहोचणार प्रत्येक जे पूरग्रस्त आहेत त्यांच्या घरीला. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मी हीच उम्मीद करतो की आता त्यांची दिवाळी जी आहे ते खूप सुखद असली पाहिजे, आनंदमयी असली पाहिजे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एक वेळी.